कात्रज पॅटर्न हा विकास पुण्याचा विकास कसा असला पाहिजे याचं एक उदाहरण संपूर्ण पुणे शहरात तर महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे. असे सर्वांचे लाडके वसंत (तात्या) मोरे हे प्रत्यक्ष आपल्या भेटीस आले असून 2005 ते 2024 या 19 वर्षाच्या कालावधीमध्ये पुणे शहराचं नाव महाराष्ट्राच नव्हे तर संपूर्ण भारतामध्ये ज्यांनी उज्ज्वल केलेलं आहे, त्यांच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी तमाम मतदार बंधू भगिनींना त्याचप्रमाणे नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून महाराष्ट्रातील पुणे या शहराला जे सांस्कृतिक शहर म्हणून ओळखलं जातं, जे शिक्षणाचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, त्यातलं या ठिकाणी कशा प्रकारे उज्ज्वल भविष्य हे पुण्याचं आहे हे दाखवण्यासाठी या ठिकाणी आपल्या प्रत्यक्ष भेटीस आलेले आहेत. या भेटीच्या दरम्यान ते आपल्यासमोर वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून कशा प्रकारे इथल्या प्रस्थापित सरकारने, मग ते भाजपाचं सरकार असो किंवा महाविकास आघाडीचं सरकार असो, कशा प्रकारे या पुणे शहराची वाट लावलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये त्यांच्या समोर जे विजन आहे, त्यांच्या समोर जे ध्येय आहे, या ठिकाणी आपण बघतोय की ज्या प्रकारे वाहतुकीची कोंडी ही पुणे शहराची एक प्रमुख समस्या म्हणून पुणे शहराच्या नागरिकांसमोर आव असून उभी आहे, याला छेद देण्यासाठी आदरणीय वसंत (तात्या) मोरे यांच्याकडे काय मुद्दे आहेत हे मुद्दे घेऊन आज आपल्या समोर भेटीस आलेले आहेत. मी तमाम नागरिकांना विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहून आदरणीय वसंत (तात्या) मोरे यांचे ज्वलंत विचार, विकासाचे, वाहतुकीचे मुद्दे आणि ज्या प्रकारे इथल्या प्रस्थापित सरकारने कशा प्रकारे लोकांची फसवणूक केलेली आहे, भाजपा सरकारने कशाची फसवणूक केलेली आहे, वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून जो नेगेटिव्ह माइंड या ठिकाणी सेट करण्याचा प्रयत्न करत आहेत, कारण ज्या प्रकारे इथला काँग्रेसचा उमेदवार असो, राष्ट्रवादीचा उमेदवार असो, ज्यांना ज्या प्रकारे आपण निवडून जाता आणि निवडून दिल्यानंतर इथला जो उमेदवार आहे तो सरळ सरळ भाजपामध्ये प्रवेश करून आपला स्वतःचा स्वार्थ या ठिकाणी साधून घेत आहे. परंतु आदरणीय तात्या यांनी ज्या प्रकारे कात्रजमध्ये पुणे शहराचा विकास करत असताना कात्रजचा तलाव असेल किंवा अनेक उदाहरणं पुणे शहराला दिलेली आहेत आणि पुणे शहराकडे बघत असताना जे कात्रज हे पुणे शहरातच नव्हे तर महाराष्ट्रामध्ये आदर्श ठरलेला आहे. या आदर्शाचा नमुना या ठिकाणी आपल्या समोर सादर करणार आहे मित्रांनो. तर मी या ठिकाणी सर्वप्रथम या पुणे शहराचं मत व्यक्त करत असताना मी या ठिकाणी पुणे शहराचे अध्यक्ष माननीय मुनव्वरभाई कुरेशी यांना विनंती करतो की त्यांनी आपल्या या ठिकाणी मनोगत व्यक्त करावं.
सभी हमारे दोस्त जो इधर उधर खड़े हैं उनसे गुजारिश है, उनसे रिक्वेस्ट है कि वो सामने आ जाए इधर, ताकि वसंत तात्या की बात को सुनने में आपको भी आनंद आए. पुणे की पसंद मोरे वसंत.